नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार रविवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातली पहिलीच अमावस्या तिथी. ही अमावस्या पौष अमावस्या असल्याने या अमावस्येला मौनी अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. तसं पाहायला गेल्यास प्रत्येक अमावस्या ही खास असते, पण मौनी अमावस्या ही हिंदू धर्मामध्ये विशेष आणि पुण्यदायी मानली जाते. मराठी पौष महिन्यातील अमावस्येला ही तिथी येते आणि तिला वर्षातील सर्वात पवित्र अमावस्याही मानलं जातं. या दिवशी स्नान, दान, पूजा आणि मौन साधना यांना विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येला केलेले उपाय जीवनातील दुःख, आर्थिक अडचणी आणि पितृदोष दूर करण्यास मदत करतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये उद्या आलेल्या मौनी अमावस्येच्या दिवशी काय करावं, काय करणं टाळावं, तसंच उद्या पितरांसाठी कोणत्या सेवा कराव्यात आणि उद्याच्या दिवशी न चुकता आपल्याला या एका ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा कसा, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझा एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर हाईप बटनलाही क्लिक करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, मौनी अमावस्या हे नावच मौन या शब्दाशी जोडलेले आहे. म्हणजेच या दिवशी कमी बोलणे आणि मन शांत ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे मनावर नियंत्रण राहते आणि नकारात्मक विचार दूर होतात. आज या व्हिडिओमध्ये भरपूर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. यातला एक जरी उपाय तुम्ही श्रद्धेने भक्तीने केला तर नक्कीच तो तुमच्या उपयोगाला येईल. अमावस्येलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा अमावस्या तिथी का खास मानली जाते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशामध्ये चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं. माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि आपल्या मनाची हीच चंचलता आपली मनशांती घालून टाकते, आपल्याला अस्वस्थ करते. खरं तर मनच असतं जे आपल्याला सुखी करतं आणि जे आपल्याला दुःखी करतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची ब भूमिका बजावतो. तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजून सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि ओहोटी येते हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मग आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्रावरती होत असेल तर तो आपल्या मनावर आणि आपल्या शरीरावर देखील होत असतो, यात काहीच शंका नाही.
म्हणूनच तर अमावस्येच्या दिवशी मनोरुग्ण जे व्यक्ती असतात त्यांना जास्त अस्वस्थता जाणवते. तर असं आहे अमावस्येचं महत्त्व. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या ही पितरांची तिथी मानलेली आहे. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पणविधी केले जातात, श्राद्धविधी केले जातात, ते पितरांपर्यंत पोहोचवतात आणि पितरांची कृपा आपल्यावरती होते, पितरांना शांती मिळते. अमावस्या तिथीचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी देवी लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावी लागेल, कारण दिवाळीची लक्ष्मीपूजन तर अमावस्येच्या दिवशी येतं. देवी लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्या तिथी ही महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप केलात किंवा तिच्या स्तोत्राचं पठण केलं किंवा अमावस्येला आई जगदंबेला कुमकुम अर्चन केलं तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या उपासना लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी घेऊन येते. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो, त्याचं महत्त्वच तसं आहे. आता वळूयात आपण ज्योतिषशास्त्रीय उपायांकडे. अमावस्येच्या दिवशी काय करावं? तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराचा जो उंबरठा आहे तो गोमूत्रामध्ये हळद घालून त्या मिश्रणाने सारून घ्यावा. असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्येला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडेमीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे जे आहे अगदी थोडं थोडं टाकून मग घरातली फरशी पुसायला हवी. त्यामुळे घरामध्ये आलेली सगळी नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र आणि वाहनही पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं. घरामध्ये जाळी जळमटं झाली असतील किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर ती तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की स्वच्छ करा. अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्या मनाचीही स्वच्छता होते आणि मनामध्ये प्रसन्नता येते आणि घरात माता लक्ष्मी येते. दिवाळीचंच उदाहरण मगाशी मी दिलेलं आहे. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण किती स्वच्छता करतो. घर, ऑफिस, कधी न आवरलेल्या खोल्या, कधी न आवरलेले कप्पेसुद्धा आपण दिवाळीमध्ये स्वच्छ करत असतो, कारण अमावस्येच्या आधी स्वच्छता करून मग लक्ष्मीपूजन जे आहे ते केलं जातं. आता ज्यांच्या घरामध्ये सतत आजारपण आहेत अशांसाठी एक उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखं लावून आंघोळ करावी, त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते. आणखीन एक उपाय म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा उजव्या हाताची बोट त्यामध्ये पंचगव्यामध्ये बुडून म्हणावा आणि मग त्याचं त्याच पंचगव्याने आंघोळ करावी. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नदीतीरावर किंवा नदीमध्ये तीर्थक्षेत्री आंघोळ करणार असाल तर ते पंचगव्य तुम्ही संपूर्ण अंगालाही लावू शकता.
पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण मात्र लावू नये. या प्रकारे अमावस्येला पंचगव्य लावून स्नान केल्याने आरोग्याची प्राप्ती होते. अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करणंही आरोग्यदायी ठरत असतं. भगवान शिवशंकरांची कृपा त्यामुळे तुम्हाला प्राप्त होते. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणून ती पिवळी मोहरी जी आहे ती घरामध्ये आणि घराच्या बाहेर टाकल्यास वाईट शक्ती घरातून निघून जातात. घरातल्या सर्व सदस्यांचं सगळ्या प्रकारच्या संकटापासून रक्षण होतं. हाही एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायला ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला जातो. तर अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये म्हसोबा असेल किंवा मुंजोबा असेल, माऊल्या असे जे देवता आहेत त्या देवतांना हार, नारळ, खडीसाखर अर्पण करावी. अमावस्येच्या दिवशी दानधर्म नक्की करावा, तो पितरांसाठीही लाभदायक ठरतो. आपल्या कुटुंबासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल तर ते दान करावं. वस्त्रदान, अन्नदान किंवा ज्या स्वरूपामध्ये तुम्ही दान देऊ शकता त्या स्वरूपामध्ये दान करावं. अमावस्येच्या दिवशी केलेल्या दानामुळे पितरांना शांती मिळते आणि त्याचबरोबर आपल्यालाही कुटुंबामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या दूर होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या राहत्या घरामध्ये सतत अशांतता वाटत असेल, म्हणजे सुख समृद्धी नाही आहे असं वाटत असेल, तर या उद्याच्या अमावस्येच्या दिवशी एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हा नारळ तुम्ही पूर्णपणे सोलून घेऊ शकता किंवा अर्धा सोलून घ्यायचा आहे. त्यानंतर तो देवाजवळ ठेवावा. शेंडी जी आहे ती देवाकडे करावी आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी त्या नारळावरती एकानंतर एक असे सात कापूर जाळावेत. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि गायत्री मंत्राचाही जप करावा. दर पौर्णिमा किंवा अमावस्येला तो नारळ बदलून घ्यावा. नारळाला जर हा उपाय करत असताना तडा गेला तर तो नारळ पाण्यात प्रवाहित करावा. पूर्ण सेवा झाल्यानंतर पुढच्या अमावस्येला तो नारळ पाण्यामध्ये प्रवाहित तुम्ही करून टाकायचा आहे. हा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकता. अमावस्येच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न घेऊ नये. अमावस्येच्या दिवशी कोणाकडेही काहीही खाऊ नये, तसंच बाहेरचं सुद्धा काहीही खाऊ नये. अमावस्येच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करावं. मग ती कुठलीही अमावस्या असू द्या, कुठल्याही महिन्यातली असू द्या, प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व वेगळं असतं. त्या अमावस्येला नावही वेगळं असतं आणि अमावस्येला केले जाणारे उपायही वेगवेगळे करायचे आहेत.
मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरामध्ये काही खास उपाय असतात.
तर सगळ्यात पहिला उपाय जो मौनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे तो म्हणजे गाईला दही आणि तांदूळ खाऊ घालायचे आहेत. यामुळे काय होतं की मानसिक शांतता मिळते आणि चंद्राशी संबंधित दोष दूर होतात. म्हणजेच तुमच्या कुंडलीतील चंद्राशी संबंधित काही दोष असतील तर ते या उपायाने दूर होतील. चंद्र मनाचा कारक आहे, त्यामुळे मानसिक शांतताही मिळते आणि मानसिक दोषही दूर होतात. मौनी अमावस्येच्या दिवशी एका दक्षिणावर्ती शंखामध्ये अक्षदा ठेवा, त्यावरती तुपाचा एक दिवा लावा आणि महालक्ष्मीच्या समोर बसून ओम श्री या महालक्ष्मीच्या मंत्राचा अकरा माळा जप करा किंवा तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेने हा मंत्र जप करा. असं मानलं जातं की यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते आणि महालक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होते.
मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा एकशे आठ
आठ वेळा जप करू शकता.
आणि हा जप करताना पंचामृताने भगवान शिवशंकरांना अभिषेकही करा. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट आलेलं असू द्या, त्यातून तुम्ही सुखरूप बाहेर पडाल. जर तुमच्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष किंवा पितृदोष असेल तर मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीच्या काठी पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान करणं सगळं दोष दूर करणारं ठरतं. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी आणखीन काही गोष्टी तुम्ही करू शकता. त्यापैकी एक गोष्ट म्हणजे पिठामध्ये साखर मिसळून मुंग्यांना खायला द्या. असं केल्याने व्यक्तीला शुभफळ प्राप्त होतं आणि देवी लक्ष्मीची सुद्धा कृपा होते. या एवढ्याशा जीवाचं पोट भरण्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळतं. त्यानंतर मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान आणि ध्यान केल्यानंतर माशांना सुद्धा तुम्ही पिठाचे काही गोळे जे आहेत ते करून खायला घालू शकता. त्यामुळे सुद्धा तुमच्या समस्या दूर होतील. त्यानंतर मौनी अमावस्येला तुम्हाला दान अवश्य करायचं आहे. यामुळे सुद्धा देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते. गरीब आणि गरजू व्यक्तींना ज्या गोष्टी तुम्ही देऊ शकता त्या नक्कीच दान करा. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की जी कुठली गोष्ट मी सांगितलेली आहे त्यामध्ये दुसऱ्या जीवांचं भलं व्हावं, दुसऱ्या जीवालाही काहीतरी मदत मिळावी, हा यामागचा उद्देश आहे. दुसऱ्यांचं भलं केल्यानंतर आपलं भलं हे होणारच आहे, यामध्ये शंकाच नाही. अमावस्येच्या दिवशी तुम्ही देवी लक्ष्मीला खीर अर्पण करावी. यामुळे सुद्धा घरामध्ये सुख शांती येते. त्यानंतर तुम्हाला जर नोकरी व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील तर तुम्ही काय करायचं आहे, ईशान्य दिशेला एक दिवा लावायचा आहे. या अमावस्येच्या दिवशी उत्तर पूर्व दिशा अर्थात ईशान्य कोन, या ईशान्य कोनामध्ये तुपाचा एक दिवा लावा आणि त्यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते आणि सर्व मनोकामनांची पूर्तताही होते. त्याचबरोबर मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा केली जाते. पिंपळाच्या झाडालाही दूध अर्पण करा आणि तिथे सुद्धा एक दिवा लावा. यामुळे सुद्धा पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, पूर्वजांनाही समाधान मिळतं. कारण पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णूंसह आपल्या पितरांचाही वास असतो. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही हे उपाय केले तर तुम्हाला पितरांसह भगवान श्री हरी विष्णूंचे देखील आशीर्वाद लाभतील. तर आता व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्वच उपाय तुम्ही करावेत असं नाही. जो तुमच्या उपयोगात येईल, जो तुमच्या समस्येनुसार तुम्हाला योग्य वाटतो तो उपाय तुम्ही अमावस्येला नक्की करा. आज या व्हिडिओमध्ये भरपूर उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत. यातला एक जरी उपाय तुम्ही केला तर तुम्हाला नक्कीच तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. तुमच्या समस्या ज्या आहेत त्या हळूहळू दूर होतील. फक्त एकाच अमावस्येला उपाय केला आणि इतर अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तर असं देखील चालणार नाही. कोणत्याही उपायांमध्ये सातत्य हे असायला हवं. हळूहळू तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी यायला लागते, घरातील अडीअडचणी या दूर होतात. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.